नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनल म्हणजे तुमचं स्वागत आहे शेतकरी मित्रांनो. तर आपण आज दुबार पेरणीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि आज या प्लॉटला 105 दिवस पूर्ण होतात शेतकरी मित्रांनो. बघा, पूर्ण प्लॉट सोंगणीला आलेला आहे आणि आपले नारळ पण फोडलेला आहे आज. आणि या प्लॉटला पूर्ण 105 दिवसात ह्या सोंगणीला आला आहे आणि आता सोंगून घ्यावं. याचं कारण तर समोर अंधामधात गारपीट येऊन राहिलं, अवकाळी पाणी येऊन राहिला. पाणी आला तरी नुकसान होते आणि नाही सोंगलं तरी नुकसान होते. म्हणजे ह्या जास्त कर होते शेतकरी मित्रांनो, नाही का. तर आपण नारळ तर फोडलंच आहे. तर कुठे कुठे शेतकरी मित्रांनो आपला या हरभरा तुम्हाला हिरवट दिसत असेल, हिरवट हिरवे हिरवे ठिगळे दिसत असेल तर त्याला काही होत नाही. पूर्ण सोंगणीला दिवस पूर्ण झालेले आहे त्याचे. हे बघा, हे बघा, हिरवट भुरकट पाला दिसत आहे, तर याला काही होत नाही. हे कापणीला आलेलं आहे. जर आपण अजून बाकीचा जर हरभरा ठेवला तर बाकीचे घाटे पगडतात, सोंगणीलाही त्रास होते. तर तुम्ही पण असं ठेवू नका. इकडे पण हिरवा आहे, आपला इकडला भाग पूर्ण सोंगणीला आला आहे. हा आपण पूर्ण योगसोय कापू शकतो आणि इकडं थोडे ठिगळे ठिगळे आपल्याला ठेवायला लागेल. ह्या माथा पूर्ण आलेला आहे, ह्या माथा सोंगून घ्यावा लागेल. तर काही काही ठिगळे ठिगळे आपल्याला जे जास्तच हिरवे आहे ते ठेवावे लागेल. जर अवकाळी पाणी नसता आला तर ह्या ही पण हिरवा नसता राहिला शेतकरी मित्रांनो, ह्या पण सोंगणीला आला असता. हे बघा, भुरकट आहे, हे सोंगू शकतो आपण, कारण की घाटे वाढलेला आहे, भुरकट आलेले आहे. असा हरभरा आपण सोंगू शकतो. तर कोणाकोणाचे शेतकरी मित्रांनो आता प्लॉट सोंगणीला आलेला आहे. मागचे आपला प्लॉट मागा आहे, दुबार पेरणीचा प्लॉट आहे ह्या, नाही का. तर कोणा नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो आणि सांगा कशा पद्धतीने आलेला आहे सोंगणीला. बस आजपासून सुरुवात झालीच समजा, सोंगणीला सुरुवात झाली. तर आता बघूया इथे ॲव्हरेज किती लागते तर, नाही का. तिकडल्या शेतापेक्षा इथे डाटडूट आहे, लागवडी आहे, पण नुकसान जास्त आहे इथे. ऐन भरणीच्या टाईमवर पाणी आला. तुम्हाला मी सांगितलंच होतं की जर 70-80% जर घाट्याची संख्या असेल, जास्त प्रमाणात घाटेच घाटे असेल आणि त्याच्यात जर आपण पाणी दिलं म्हणजे पोचट घाटे असेल, फुलाचं रूपांतर जर घाट्यामध्ये झालेलं आहे, 60-70% मालच माल कवर झालेला आहे आणि हिरवागार हरभरा आहे आणि त्याच्यात किंवा आपण पाणी दिलं बा असं शंका आहे ते समोर पाणी पुरण का नाही, आणि त्याच्यात जर आपण पाणी दिलं आणि वरचा जर त्याच्यात अजून पाणी आला शेतकरी मित्रांनो, घाटे पूर्ण फोचट होतात.
पूर्ण पोचट होतात, भरतच नाही. कारण की गाठे भरणीसाठी पाणी तर आवश्यक आहे. पहिलं अगोदरच पाणी देऊन द्या, फुल एकट दुकट फुल सुटले तवा. आणि घाटे भरणीसाठी तळण आवश्यक आहे. तळण भरल्याशिवाय कोणतंच पीक भरत नाही, तळणीवर सोडा लागते. आता इथला मोठा गहू आहे, किती पाणी पाहिजे, गहू पाण्यातलंच पीक आहे नाही का, पण त्यालाही भरणीसाठी तळण द्यावं लागते शेतकरी मित्रांनो, तेव्हाच तो भरते, पूर्ण भरून येतो. कोणतंही पीक घ्या, भुईमुंग घ्या, तीळ घ्या, कोणतंही त्याला ट्रेसमध्ये द्यावं लागते, जमीन आवरू द्यावं लागते. जोपर्यंत प्रत्येक पिकाच्या मुया आवरत नाही, जमिनीला आवरत नाही, तोपर्यंत पीक भरत नाही, भरून येत नाही शेतकरी मित्रांनो, ठस भरून येत नाही. तशाच प्रकारे म्हणजे भरणीच्या टाईमले जर वरचा जर पाणी आला तर पीक भरत नाही शेतकरी मित्रांनो, मुया ढिल्या होऊन जातात जमिनीपासून नाही का. तर अशाच प्रकारे आपल्या शेतामध्ये झालेला आहे. माल भरपूर पकडलेला होता आणि हे बघा पूर्ण घाटे वाहिलेले आहे. बघा हे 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 पोचट घाटे आहे ना, हे दिसते ना तुम्हाला, हे हे म्हणजे पोचट होते हे घाटे. हे बघा किती घाटे पोचट, आपल्याला घाटा पोचट ओळखूच येते. जो पांढरा शुभ्र दिसतो तो, ह्या ह्या पांढरा शुभ्र दिसतो हो, ह्या ह्या पांढरा शुभ्र, ह्या घाटा पांढरा आहे ना, ह्या ह्या पूर्ण पोचट आहे. पाणी आलं होता, जीव पडायचे होते. नंतर पाणी गेल्यानंतर ज्याच्यात ज्याच्यात जीव पडले होते तो भरला. हे बघा आता ह्या, हे बघा ह्या हे जे घाटे आहे ना ओळखूच येते आपल्याला, हे घाटे भरले शेतकरी मित्रांनो. हे बघा हे असे घाटे भरले. आणि घाटा थोडासा कमी जास्त आहे, ठस आहे मागं पुढे. म्हणजे याच्यातही आपल्याला यंदा या हरभऱ्यात दुबार पेरणीच्या हरभऱ्यात जो हरभरा आपल्याला एकसारखा दाणा दिसायचा तो नाही दिसणार, कमी जास्त, कोणता लहान कोणता मोठा कोणता चिमरलेला, म्हणजे ह्या बी गवला कचुलाच दिसणार आहे आपल्याला हरभरा नाही का. म्हणजे मिक्स असं नुकसान झालेलं आहे आपलं यंदा. आणि इथे पण आता पाहूया लागवडी हरभरा आहे इथे, हे बघा तुम्हाला दिसतच असेल लागवडी आहे बिलकुल जाग्यावरच कवटा पडेल, पण नुकसान खूप आहे इथे. म्हणजे भरण कशी झाली काय झाली, पूर्ण शेत तर आपण फिरलो नाही आणि फिरू नाही शकत. थोडं थोडं जे मला जसं जसं जाता येते रस्त्यानं तसं तसं जातो मी, कारण की घाटी अजून कर झाला आहे की नाही कल्ला म्हणून. तर नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो नाही का, आता किती होईल म्हणून ह्या हरभरा सांगा. आता अजून पुन्हा आलो आपण त्याच वेळेवर. तर मला कमेंट आली होती शेतकरी मित्रांनो की सोंगणीसाठी सोंगण जर घेतलं आपण तर किती घाटे सांडते म्हणून, तर याच्यावर एक व्हिडिओ येणार आहे शेतकरी मित्रांनो. आता आपलं सोंगणी चालू झाली का त्याच्यावर आपला एक व्हिडिओ येणारच आहे.
तर आजपासून सोंगणीला सुरुवात होते. तर उद्या किंवा परवा आपला व्हिडिओ येणार आहे. किती सोंगणी जर आपण सोंगणी केला तर सर्व किती सांडतो या विषयावर आपण चर्चा करूया नक्की शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीनं आज झाला आहे शेतकरी मित्रांनो, आपलं सोंगणी चालू सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपली सोंगणी चालू झाली आहे आज, पण जास्त कर असल्यामुळे आपला सर्वात जास्त सांडून राहिला. हे बघा, नाही का, तुम्ही जास्त कर होऊ नका देऊ. आणि किती सर्व सांडतो हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच सांगू. काय मेथड आहे, कशा पद्धतीनं आपण आपल्या पूर्ण वावरात किती सर्व सांडतो हे कसं गणित काढावं हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. सर्वप्रथम आपला दुबार पेरणीचा हरभरा सोंगणीला सुरुवात झालेलीच आहे शेतकरी मित्रांनो, नाही का. आता सोंगणीची पद्धत बघा, मागे तिथं तसंच सांगितलं होतं, दोघे दोघी मिळून एक एक कवट म्हणजे मालाचा कवटा टाकावा, दोघे दोघे मिळून सोंगताना. आज 7च बाया आल्या आहे. तर बघा पद्धतशीर दिसते सोंगताना, नाही का, मजूर सोंगत आहे. तर आज आपण इथंच थांबूया शेतकरी मित्रांनो. तर सांगायचं झालं म्हणजे हरभरा आपला जास्त कर झाला, कुठे कुठे सांडलेला आहे, जिथे जास्त कर आहे तिथेच हरभरा गाठी सांडलेले आहे. आणि बाकी जो हिरवट आहे भुरकट कलरचा तिथे काही सांडून नाही राहिला. हे बघा, आता ह्या जास्त कर झालेला आहे, ह्या लाईनीत जास्त कर आहे हरभरा. हे बघा घाटे बघा किती सांडले, मला व्हिडिओमध्ये बरोबर दिसत नसेल. हे बघा, नाही का. ह्या जो असा झोकलेला एक साईडचा हरभरा आहे ह्या जास्त कर झालेला आहे. आणि तिकडला जो तांबूस दिसते ना, जे घाटे वाळलेले आहे पहिले तेच घाटे पडत आहे, भरलेला घाटा काही पडत नाही आहे. फोशे घाटे पडत आहे काही आणि काही भरलेले घाटे. आणि हिरवा तर विशेष नाही, हिरव्याचं घाटे पडतच नाही, पण त्याला जर सोंगताना असा आवरून घेतला त्याचेही घाटे पडते, त्याला हे बरोबर सोंगा लागते, नाही का. चला असो, आता जे होईल ते, कारण की आपल्याला थांबाच लागत होतो, कारण की पाणी येत होता, समोर पाणी सांगितलेलं होता, त्याच कारणानं आपण थांबलो. तर आता काही वातावरण क्लिअर झालेलं आहे आणि आता आपण पूर्ण व्यवस्थितरित्या सोंगून घेणार आहोत. पाहू आता किती दिवस लागते सोंगाले. मजुरावर आहे, मजूर जर व्यवस्थित वाडीवर असलं तर लवकर सोंगून होईल, आणि याच्यात जर कमी कमी होत असलं तर बस सोंगूनच नाही होणार, कारण की दिवस वाढते, ऊन तपत आहे.
नाही का शेतकरी मित्रांनो? तर आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद. इथेच थांबूया आता.